नमस्कार. आता निरूपाने मीराला आणि तिच्या आईला चांगलं पंचपक्वान्नांचं जेवण बनवायला सांगितलेलं असतं, कारण आता तिथे तो देविकाचा मॅनेजर येणार असतो. पण निरूपाला वाटतो तो देविकाचा भाऊ आहे, म्हणून तिने एवढं छान पंचपक्वान्नाचं पुरणपोळीचा घाट घातलेला असतो. आता छानपैकी सगळं जेवण तयार असतं. देविका येते आणि बघते, म्हणजे वाव, काय वास सुटला, एवढं जेवण भारी, कोणासाठी? तेव्हा लगेच निरूपा म्हणते पाहुण्यांसाठी, कारण पाहुणे पण तसे खास आहेत ना म्हणून. तेव्हा देविका म्हणते पण एवढे असे कोण खास पाहुणे येणार आहेत, आम्हाला तुम्ही पार्लरला पण जाऊ दिलं नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणते येणार आहेत, येणार आहेत, ते पाहुणे ना खूप खास आहेत आणि त्यांना बघितल्यावर तुला ना खूप आनंद होणार आहे, तुझ्यासाठी सरप्राईज आहे असं समज. आणि तेवढ्यात बेल वाजते. आता लगेच देविका म्हणते मी बघते, मी बघते कोण आहे. आणि देविका धावत येऊन दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडून बघते तर काय, तिथे दुसरं तिसरं कुणी नसून मॅनेजर असतो. ती म्हणते तू इथे काय करतोयस, आत्ताच्या आत्ता चालता हो इथून. तेव्हा तो म्हणतो गप्पा बस, मला तुझ्या सासूनेच बोलवलं आहे खास जेवणासाठी, म्हणून मी आलो आहे. तेव्हा ती म्हणते तुला माझ्या सासूने काय संबंध, ती तुला कशी ओळखते? तो म्हणतो ओळखते, आमची फार जुनी मैत्री आहे. आता मात्र देविकाला मोठा धक्काच बसतो. आता तो देविकाच्या हाताला हात लावतो, देविका लगेच आपला हात काढून घेते आणि आता तो आतमध्ये येऊन बसतो आणि देविका लगेच रूममध्ये जाते. आता मीरा त्याला पाणी आणून देते आणि निरूपा तिला फोन येतो म्हणून तिच्या रूममध्ये जाते. आता लगेच मीरा किचनमध्ये असते आणि हा कोण नाही बघून देविकाच्या बेडरूममध्ये जातो आणि देविकाला मिठी मारतो. आता तेवढ्यात तिथे मीरा ही त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते आणि बघते तर काय, त्याने देविकाला मिठी मारलेली असते आणि देविका सोड सोड ए सोड मला असं म्हणत असते. आता मात्र मीराला ते बघून मोठा धक्काच बसतो. मीराला खूप राग येतो. मीरा कॉफी तिथेच ठेवते आणि त्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि त्याला धक्के मारत घराबाहेर काढते आणि म्हणते तुझी हिंमत कशी झाली तिला मिठी मारण्याची, अरे तुला काय वाटतं की नाही, ती तुझी बहीण आहे ना, आणि अशा कोणत्या घाणेरड्या पद्धतीने तिला मिठी मारतोस. तेव्हा लगेच देविका म्हणते नाही, हा माझा भाऊ नाही आहे. ते ऐकून आता निरूपाला मोठा धक्काच बसतो. निरूपा म्हणते हा तुझा भाऊ नाही आहे, मग त्या दिवशी तर याचाच फोन आला होता तुला, मग हा कोण आहे आणि हा तुला फोन का करतो सारखा सारखा? आता मात्र देविकाला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. देविकाला खूप मोठा आता धक्का बसलेला असतो. निरूपा सारखं सारखं तिला विचारत असते, बोल कोण आहे तो, कोण आहे, बोल पटकन. आता देविका काय उत्तर देणार? जर देविकाने सांगितलं की तो मॅनेजर आहे आणि मला त्रास देतोय, तर आता निरूपा काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.